वळूयात पुढच्या बातमीकडे. गेल्या काही दिवसांपासून नाराज असलेल्या मिलिंद देवरांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश अखेर पार पडला. देवरांनी ऐन लोकसभेच्या तोंडावरती काँग्रेसचा हात सोडून शिंदेंना साथ दिलेली आहे आणि त्यामुळे दक्षिण मुंबईमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. माझ्यासाठी Congress सोडणं कठीण होतं, मी भावूक आहे, पण शिंदेंसोबत मोदींचे हात बळकट करायचे आहेत अशी प्रतिक्रिया देवरांनी या पक्षप्रवेशावेळी दिली आहे.
आजचा दिवस माझ्यासाठी खूप इमोशनल आहे. मी खूप भावुक आहे. मी Congress सोडेन असं कधीच वाटलं नव्हतं आणि आज मी माझ्या कुटुंबाचे Congress पक्षाशी पंचावन्न वर्षाचे जुने नाते Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली मी आज संपवत आहे.
Milind Deora यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि ते सपत्नीक आलेले आहेत. वहिनींचंही स्वागत करतो. शेवटी कुठलाही निर्णय घेताना एका यशस्वी पुरुषाच्या मागे महिलेची ताकद असते.
तर Milind Deora यांच्या या प्रवेशावरती इतर राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत बघूयात.
निश्चितच, कारण बघा तुम्ही Milind Deora यांनी अतिशय चांगलं काम ते खासदार असताना केलेलं, मंत्री पण होते आणि बोलायचं झालं तर राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा काढली, परंतु ते काँग्रेसलाच एकत्र ठेवू शकत नाहीये. भारत न्याय यात्रा ते काढायला निघालेत, परंतु स्वतःच्याच कार्यकर्त्यांकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे आणि ते भारताला काय न्याय देणार? त्यामुळे त्यांची इंडिया आघाडी आपण पाहतोय की काल नितीश कुमार यांनी संयोजक पद देखील नाकारलं आणि इंडिया आघाडीचं काय भवितव्य आहे, कारण हे सगळे त्यांचे विचारच कुठेतरी जुळत नाही, त्यांचे डी एन ए सगळे मिसमॅच आहे आणि त्यामुळे इंडिया आघाडी देखील आपण पाहाल की ती काही टिकणार नाहीये आणि केवळ मोदींचीच लाट या देशामध्ये असणार आहे.
त्यांना तिकीट ऑफर केलं असेल जे कदाचित त्यांना इथे मिळणार नसेल असं त्यांना वाटलं नसेल, त्याच्यामुळे कदाचित ते गेले असतील. कारण का काँग्रेसमध्येही त्यांच्या वडिलांना अनेक वर्ष मंत्रीपद, मुंबईचे अध्यक्ष त्यांचे वडील राहिलेत, Milind Deora स्वतः अनेक वर्ष मंत्री राहिलेले आहेत. त्याच्यामुळे नक्की त्यांच्यात अंतर्गत काँग्रेसमध्ये काय झालं याच्यावर मला भाष्य करता येणार नाही. पण एक नक्कीच आहे, त्यांची महायुती आहे, करेक्ट? महायुतीकडे साऊथ मुंबईला कदाचित कॅन्डिडेट नसावा,
काही वाद नाही आहे. अनेक पक्षाचे अनेक लोक एकनाथजीकडे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेशाकरता रांग लावून आहेत. भाजपकडे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होणार आहेत. पक्षप्रवेश काही आवश्यक नाही आहे की लोकसभा आणि विधानसभेचा असला पाहिजे.
लोकसभेच्या तोंडावर नेमके किती असे आणखी इन्कमिंग होईल?
काही सर्वच अजितदादा, देवेंद्रजी आणि एकनाथजीकडे मोठ्या प्रमाणावर असे पक्षप्रवेशाचे आपल्याला काही हादरे महाराष्ट्रात दिसतील आणि ते मोठे हादरे असतील.
आता टार्गेट काय आहे? सेना झालं, राष्ट्रवादी झालं, तर फक्त Congress राहिले.
टार्गेट टार्गेट काही नाही आहे.
आम्हाला कशाकरता काय वाटायला पाहिजे? मुळात असं आहे की हा महाराष्ट्र आहे. जर कोणी निवडणुका लढवण्यासाठी किंवा एखाद्या पदासाठी पक्ष बदलणार असतील तर ती महाराष्ट्राची परंपरा सुरू झालेली आहे. त्या परंपरेनुसार ते पक्ष बदलत आहेत. त्याच्यावरती Congress पक्षाने भूमिका घ्यावी.
तर आज शिंदेंच्या शिवसेनेसोबत गेलेले Milind Deora हे नेमके कोण आहेत आपण बघूयात. दिवंगत Congress चे नेते मुरली देवरा यांचे ते पुत्र आहेत. Milind Deora हे मुंबई Congress मधील एक मोठं नाव मानलं जातं. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये दक्षिण मुंबईतनं ते Congress चे खासदार बनले. अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी त्यांनी खासदारकी मिळवली. मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी मंत्रिपद भूषवलेलं होतं. Congress चा सुसंस्कृत आणि सुशिक्षित चेहरा अशी Milind Deora यांची ओळख राहिली. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देवरा यांचा अरविंद सावंत यांच्याकडनं पराभव झाला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दक्षिण मुंबई मतदारसंघ हा ठाकरेंकडे जाणार असल्यामुळे देवरा नाराज असल्याचं कळतंय. पंचावन्न वर्षांचं देवरा कुटुंबाचं Congress सोबतचं नातं आज या प्रवेशामुळे संपुष्टात आलेलं आहे.